Cake म्हटलं तर अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं, मात्र हाच cake खाल्ल्यानं धोके ऐकले तर तुमच्या तोंडचं पाणी पळेल. कर्नाटक फूड सेफ्टी डिपार्टमेंटनं केकच्या नमुन्यांचं परीक्षण केलं आणि यातून cake थेट कॅन्सरला निमंत्रण देऊ शकतो अशी भीती त्यांनी वर्तवली आहे. ओके.
वाढदिवसाचा cake कॅन्सरला निमंत्रण. रंगीबेरंगी केकमधील रंग कॅन्सरकारक. Cake सोबत आजार आणू नका. आजकाल वाढदिवस असो, लग्नाचं सेलिब्रेशन असो किंवा कोणतीही सक्सेस पार्टी, कोणतंही सेलिब्रेशन या अशा रंगीबेरंगी केकशिवाय पूर्णच होत नाही. बच्चे कंपनीपासून अगदी थोरा मोठ्यांनाही या केकचं जणू व्यसनच लागलंय. मात्र हाच रंगीबेरंगी cake कॅन्सरला निमंत्रण देऊ शकतो. कर्नाटक फूड सेफ्टी डिपार्टमेंटने केलेल्या एका सर्वेक्षणात एक धक्कादायक माहिती उजेडात आली आहे. या सेफ्टी टेस्टमध्ये बारा प्रकारच्या केकमुळे कॅन्सरला निमंत्रण मिळत असल्याचं आढळलंय. यात F S S A I ने केकच्या दोनशे पस्तीस नमुन्यांचं परीक्षण केलं. यापैकी बारा केकमध्ये धोकादायक आर्टिफिशियल रंग होते, जे कॅन्सरला निमंत्रण देऊ शकतात. धक्कादायक म्हणजे या कॅन्सरकारक केकमध्ये तुमच्या लाडक्या ब्लॅक फॉरेस्ट आणि रेड वेल्वेट केकचाही समावेश आहे. या केकमधील धोकादायक रसायनं तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य बिघडवू शकतात. पदार्थांमधील कृत्रिम रंगांची निर्मिती ही खास करून पेट्रोलियम पासून केली जाते. अनेक कृत्रिम खाद्य रंगांमध्ये कॅन्सरकारक विषारी पदार्थ असतात. सनसेट येलो सारख्या इतरही काही कृत्रिम रंगांमुळे अस्थमा रुग्णांना त्रास होतो. घातक रंगांच्या सेवनानं त्यांच्या शरीरावर सूज आणि श्वास घेण्यास अडचणी निर्माण होतात असं आढळून आलंय. खास करून अस्थमा रुग्णांमध्येच या कृत्रिम रंगांमुळे ॲलर्जीच्या प्रमाणात तब्बल बावन्न टक्के वाढ होत असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. या अशा कॅन्सरकारक रंग असलेल्या केकमुळे तुमच्या आमच्या आरोग्यावर अजून काय दुष्परिणाम होऊ शकतात तेही बघूया. सिंथेटिक रंगामुळे जुलाब, मळमळ, उलटी होऊ शकते. डोळ्यांचे विकार, यकृतांचे विकार होण्याची भीती असते. केकमधील घातक रंगामुळे कॅन्सरचा धोका अधिक असतो. कर्नाटक फूड सेफ्टी डिपार्टमेंटनं या रंगीबेरंगी केकचा अभ्यास करून हा धक्कादायक दावा केलाय.
आधीच केकमध्ये साखरेचं आणि कॅलरीजचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे मधुमेहींसह लठ्ठपणा रोखण्यासाठी केक कमी खाण्याचं आवाहन आहार तज्ज्ञ करतात. मात्र आपल्या रंगाने आकर्षित करणाऱ्या या केकचे आर्टिफिशियल रंगही तितकेच घातक आहेत. आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी कापलेला आणि खाल्लेला हा केक अनेक रोगांना निमंत्रण देऊ शकतो. या रंगीबेरंगी केकचा घास तुमच्या आयुष्याचा घासही घेऊ शकतो. त्यामुळे सावध व्हा, सजग व्हा. केकच्या रंगाला भुलण्याआधी त्या रंगामुळे कॅन्सरलाही निमंत्रण मिळू शकतं याचंही भान ठेवा. आनंद साजरा करा, मात्र आरोग्य जपून, आयुष्याची किंमत मोजून नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.